मंडळी, गुड मॉर्निंग. आजचा विषय आहे जाणता राजा. 2 मे 2009ला वक्तृत्वोत्तेजक सभेनं आयोजित केलेल्या पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेत राजा शिवछत्रपती या विषयावर माझे व्याख्यान झाले. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील चौकजवळील हातनोलीसारख्या छोट्या खेडेगावात राहणाऱ्या मला ही मोठी संधी होती की हो. यानंतर खऱ्या अर्थानं शिवचरित्रावरील व्याख्यानांना गती मिळाली. मागील 5 ते 7 वर्ष मी शिवचरित्रावर बोलतोय, व्याख्यानांसाठी फिरतोय. शिवाजी महाराजांवर जी जी पुस्तकं मिळतील ती ती वाचतोय, गडकोट किल्ले पाहतोय. तरीही वाटतं अजून खूप वाचायचंय, खूप पाहायचंय, खूप बोलायचंय. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागांतून बोलताना जाणवतं की 300-350 वर्ष उलटून गेली असली तरीही शिवाजी महाराजांबद्दल तरुणाईचं आकर्षण या संगणक युगातही कमी झालं नाही. उलट ते दिवसेंदिवस वाढतच आहे. शिवाजी हा मराठी माणसासाठी केवळ 3 अक्षरी शब्द नाही, तर तो मंत्र आहे, मंत्र. या मंत्राची ताकद ना इतकी मोठी आहे, इतकी मोठी आहे की तो मंत्र उच्चारला ना की अंगातलं रक्त कसं सळसळायला लागतं, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाहच तयार होतो. शिवाजी महाराज म्हटले की ढाली, तलवारी, लढाई, शौर्य हे तर सगळं आलंच, पण शिवाजी महाराज म्हणजे बुद्धिमत्ता, शिवाजी महाराज म्हणजे नियोजन, हे पण आपण विसरता कामा नये. पेडगावजवळ बहादूरगड नावाचा एक भुईकोट किल्ला आहे बरं का. त्यावरील खजिना महाराजांनी कसा लुटला आणि बुद्धिमत्तेची चुणूक कशी दाखवली त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. या किल्ल्यावर खजिना होता आणि काही अरबी घोडे आले होते. महाराजांकडे किल्ल्यासाठी 9,000ची फौज राजांनी तयार केली होती. म्हणजे या 9,000च्या फौजेनं ती मोहीम पार पाडायची होती. राजांनी त्याचे 2 भाग केले. त्यातले 2,000 मराठे लपतछपत पश्चिमेच्या दरवाजाकडून गडावर आले. गडावरील औरंगजेबाचा दूधभाऊ बहादूर खान कोकलताशने त्यांना आत येऊ दिले आणि मग एकदम त्यांच्यावर हल्ला चढवला.
आता मराठ्यांना काही लढायचंच नव्हतं, त्यांना माहिती होतं आपल्याला काय करायचंय. त्यांनी आपली लुटुपुटूची लढाई केली आणि ते पळून जायला निघाले. आता बहादूर खानाला वाटलं मराठे पळतायत, आपण त्यांच्या मागे आहोत, हा प्रसंग परत पाहायला मिळणार नाही, परत कधी अशी संधी येणार नाही, आता थांब, मराठ्यांना दाखवतोच, अद्दलच घडवतो. म्हणून बहादूर खान काय करतो, जेवढं काही सैन्य गडावर आहे तेवढं सगळं घेतो आणि मराठ्यांच्या पाठीमागे लागतो. अरे मराठा म्हणजे वाराच की, याच्या हाताला थोडीच लागणार आहेत. ते मराठे बहादूर खानाला पार तिकडे जंगलात दूरवर घेऊन जातात. आता जी 7,000ची उरलेली फौज, राजांनी जे 2 भाग केलेले असतात, 2,000 इकडे आहे, 7,000ची उरलेली फौज पेडगाव जवळच्या जंगलात लपली होती, ती फौज आता गडावर येते. आता मला सांगा, कुणाशी लढायचं? कुणाशीच नाही. तिथलेच अरबी घोडे घ्यायचे, जी काही संपत्ती आहे ती त्याच घोड्यांवर टाकायची आणि लवकरात लवकर तिथनं निघायचं. आणि तसंच केलं जातं. हा बहादूर खान जेव्हा परतत असतो तेव्हा त्याच्या मनात स्वतःबद्दलच त्याला असा खूप अभिमान वाटत असतो की कशी मराठ्यांना अद्दल घडवली, आता हा शिवाजी राजा परत माझ्या वाट्याला जाणार नाही, अशी शेखी मिरवत तो सांगतो तुम्हाला गडावर येतो. आणि गडावर आल्यानंतर तो जे काही गडाचं रूप पाहतो, होत्याचं नवथं झालेलं असतं. आणि मग त्याच्या लक्षात येतं की अरे, शिवाजी राजानं परत एकदा आपल्याला कात्रजचा घाट दाखवला. पेडगावजवळ किल्ला बांधून राहणारा हा बहादूर खान खऱ्या अर्थानं पेडगावचा शहाणाच ठरतो. पेडगावचा शहाणा ही म्हण, हा वाक्प्रचार तेव्हापासून मराठी साहित्यात आला की काय याचा शोध घेतला पाहिजे. मंडळी, मला सांगा, महाराजांची ही जी बुद्धिमत्ता आहे याचा अभ्यास आजच्या तरुणाईनं करायला हवा. पण आम्ही मात्र इतर गोष्टींमध्येच धन्यता मानतो. मंडळी, मोठ्या अक्षरात गाड्यांवर लिहिलेलं असतं राजे, आणि आतमध्ये काळ्या काचा लावून जे राजे बसलेले असतात ना, त्यांची कृती मात्र अफजल खानासारखी असते. अहो, राजे लिहून कुणी राजे होत नाही.
आणि स्वराज्य लिहून काही स्वराज्य येत नाही. खऱ्या अर्थाने स्वराज्य आणायचं असेल तर शिवचरित्रातील एक तरी विचार आचरणात उतरला पाहिजे. पुढच्या महिन्यात आणि अनेक वेगवेगळ्या महिन्यांमध्ये आपण जे म्हणतो त्या प्रत्येक महिन्यात आपण राजांसाठी वेगळं असं काहीतरी केलं पाहिजे. शिवचरित्र मनात ठेवून आपण आचरणात फरक कसा पडेल याचा विचार केला पाहिजे. मंडळी, महाराजांच्या विचाराचाही जागर व्हायला हवा. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय आहेच, पण आता मराठी माणसाच्या अभ्यासाचाही तो विषय व्हायला हवा. धन्यवाद.